महाशिवरात्रीचे महत्त्व. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे महाशिवरात्री. हे आपल्याला जीवनातील स्वर्गीय शक्तीचे महत्त्व दर्शवते आणि सर्व सजीवांच्या फायद्यासाठी भगवान शिवाच्या विषापासून कधीही न संपणाऱ्या त्यागाचे उदाहरण देते. हा दिवस स्मरणपत्र म्हणून काम करतो की जर आपण चांगल्या गोष्टी केल्या आणि त्याच्यावर विश्वास ठेवला तर आपले देव सदैव रक्षण करेल. यासोबतच असाही विचार केला जातो की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव विशेषतः आपल्या जवळ असतात. जो कोणी पूजा करतो आणि रात्र जागरण करतो त्याला त्याचा विशेष आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्रीचा दिवस प्रजनन क्षमतेशी जोडला गेलेला आहे. जेव्हा झाडे फुलांनी झाकलेली असतात आणि हिवाळ्यातील हायबरनेशनमधून जमीन जागृत होते आणि पुन्हा एकदा सुपीक होते तेव्हा हा उत्सव होतो. महाशिवरात्रीचे आध्यात्मिक महत्त्व. दंतकथा बाजूला ठेवून या दिवसाचे योगिक परंपरांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण तो आध्यात्मिक साधकाला भरपूर संधी देतो. आधुनिक विज्ञान अनेक टप्प्यांतून पुढे गेले आहे आणि आज ते अशा टप्प्यावर पोहोचले आहे की ते आता दाखवू शकते की आपण सध्या जीवन, पदार्थ आणि अस्तित्व मानत असलेल्या प्रत्येक गोष्टी तसेच ब्रह्मांड आणि नक्षत्र तसेच केवळ एक ऊर्जा आहे जी स्वतः प्रकट होते. प्रत्येक योगीला हे वैज्ञानिक सत्य वैज्ञानिक अनुभवातून खरे आहे हे माहीत असते. ज्याला अस्तित्वाचे एकत्व पाहायला मिळते त्याला योगी असे संबोधले जाते. जेव्हा मी योगचा उल्लेख करतो तेव्हा कोणत्याही एका पद्धतीचा किंवा तंत्राचा उल्लेख करण्याचा माझा अर्थ नाही. योग म्हणजे अमर्यादित वाढ आणि अस्तित्वाची एकता समजून घेण्याची संपूर्ण इच्छा. महाशिवरात्रीच्या रात्री असे करण्याची संधी मिळते. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना पद्धत. प्रदोष काळात दिवसरात्र भेट शिवजींची पूजा केली जाते. उपवासांमध्ये न खाणे समाविष्ट आहे. दोन्ही वेळा फळे अर्पण केली जातात. शिवपूजेत रुद्राभिषेकाला खूप महत्त्व आहे. शिवरात्रीच्या दिवशी अनेक व्यक्ती आपल्या संपूर्ण कुटुंबासह रुद्राभिषेक करतात. फक्त शिवरात्रीला विशेष प्रकारचा दिवा लावला जातो आणि त्याच्यासमोर बसून शिवध्यान करतात. या दिवशी दिवा लावणे देखील अधिक महत्त्वाचे आहे. शिव पुराण, शिव पंचाक्षर, शिव स्तुती, शिव अष्टक, शिव चालीसा, शिव रुद्राष्टक, शिवाचे श्लोक आणि शास्त्रनामांमध्ये शिवाचा पाठ केला जातो. भगवान शिवाच्या ध्यानासाठी ओमचे चिंतन केले जाते. ओमचा उच्चार महत्त्वाचा असल्याचे सांगितले जाते. ओम नमः शिवाय उच्चार देखील महत्त्वपूर्ण मानला जातो. ओ आणि एम हे दोन शब्द ओम शब्द बनवतात. ध्यान स्थितीत बसून ओमचा जप केल्याने मनशांती मिळते, मनाचा फोकस वाढतो. खालील तिन्ही धर्मांमध्ये हिंदू, बौद्ध आणि जैन ओमला अत्यंत महत्त्व आहे. भगवान शिव यांना श्रावण महिना सर्वात प्रिय आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.